मित्रांनो नमस्कार. आपण एक ॲप ओपन करून ठेवले डिस्प्लेवरती, जे तुम्हाला दिसत असेल आणि इथे फार मोठमोठे नामांकित कंपन्यांचे ब्रँडही आपल्याला दिसत असेल. तर हे जे ॲप आहे हे आहे PrinceUdaan Loyalty Program या कंपनीचं. आणि PrinceCompany नाही का प्लंबिंग क्षेत्रामधील फार मोठी नामांकित कंपनीचा ब्रँड आहे. मित्रांनो, झालं काय, माझ्यासोबत एक यांनी फ्रॉड केला आहे, थोडक्यात फसवणूक केली माझी. तर फसवणूक कशी झाली मी ते तुम्हाला सांगतो. तर बघू शकता मित्रांनो, इथं तारीख दिसते आपल्याला 30 ऑक्टोबर 2024. अमाऊंट आहे 2400 रुपये आणि 2400 पॉईंट आहे सॉरी, आणि अमाऊंट आहे 2000 रुपये. इथे दिसत आहे आपल्याला फ्लिपकार्ट आणि इथं दिसतंय व्हाउचर कोड आणि इथं दिसतंय ॲप्रुव्हल पेंडिंग. तर 30 ऑक्टोबर 2024 रोजी मी हे ॲप्रुव्हलला टाकलं होतं आणि आज तारीख आहे, आज तारीख दाखवतो तुम्हाला मी. हे बघा मित्रांनो, आता 2025 इथं तारीख दिसते बघा, माझ्या बँक स्टेटमेंटमध्ये पण दिसते आहे. आजची तारीख आहे 2025. माझं ॲक्च्युली वरचं हे वर्क करत नाही आहे, त्याच्यामुळे तारीख नाही दाखवता येते मला तुम्हाला. आज तारीख आहे तशी, हे बघा तारीख आहे मंडे 7 जुलै 2024 आणि हे व्हाउचर रिडीम केलं तर मी 30 ऑक्टोबर 2024ला. अमाऊंट आहे 2000 रुपये आणि माझे बॅलेन्स पॉईंट दिसत आहे आपल्याला इथे 1108 रुपये 8 हे पॉईंट बॅलेन्स आहे आणखी. तर सांगायचं तात्पर्य हेच की माझे व्हाउचर त्यांनी दिलेले नाही आहे प्रिन्स या कंपनीने. आणि हा व्हिडिओ मित्रांनो एवढा शेअर करा की त्या प्रिन्स कंपनीच्या मालकाला अक्षरशः स्वतःला काहीतरी मनातून फील झालं पाहिजे की यार मी हे चुकीचं करतो आहे, लोकांना लालच देऊन त्यांच्याकडून मटेरियल परचेस करून घेतो आहे, म्हणजे थोडक्यात माझ्या कंपनीचा सेल वाढवून घेतो आहे मी आणि त्यांना काहीही बेनिफिट देत नाही आहे. मित्रांनो, हे माझे 2000 रुपये गेले, मला याचा काही गम नाही, पस्तावा नाही, परंतु आपल्यासारखे जे रोजचे रोजंदारी करणारे प्लंबर आहे, या प्लंबरना फसवणूक होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आणि जो जो प्लंबर क्षेत्रातील काम करत असेल त्या प्लंबरनी पण प्रिन्स या कंपनीचं कधीच मटेरियल परचेस करू नका आणि अशी लालच जर कोणी देत असेल तर कृपया ते करू नका. जर यांना पॉईंट द्यायचेच असते मला तर आतापर्यंत दिले पण असते, व्हाउचर पण दिले असते त्यांनी, पण अजूनही मला व्हाउचर दिलेले नाही आहे. मी हा व्हिडिओ काही सोशल मीडियावर पण टाकत आहे आणि तुम्ही पण सर्वांपर्यंत पोहोचवा ही माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. त्या प्रिन्स कंपनीच्या व्यक्तीलासुद्धा वाटलं पाहिजे की हे चुकीचं करतो आहे आपण, लोकांना लालच देऊन आपण फसवतो आहे. आजची तारीखही बघू शकता तुम्ही, 2025, 2024ला केलेलं काम अजून पूर्ण ती कंपनी करू शकत नाही. म्हणजे प्रॉमिसेस देते आणि पाळत नाही. काय उपयोगाची असली कंपनी? बघा ना, त्यांनी ब्रँड किती दिले, खतरनाक मस्त मोठमोठे ब्रँड दिले आणि त्या ब्रँडच्या तिथे काय उपयोग आता आपला? मला ते व्हाउचरच नाही तर हे घेऊन तरी काय उपयोग, ते बघून तरी काय उपयोग, त्या फोटोला बघून तरी काय उपयोग होणार माझं? तर माझ्या प्लंबर मित्रांना सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रिन्स ह्या कंपनीचं मटेरियल कोणीही परचेस करू नये अशीच माझी सर्वांना विनंती आहे, सर्व प्लंबरला विनंती आहे. जशी फसवणूक माझी झाली आहे तशी आपल्या कोणाचीच होऊ नये ही आपणा सगळ्यांना नम्र विनंती आहे. Thank you, thank you so much. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.